NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
रामटेकडी इंडस्ट्रीयल परिसरात गांजा विक्री करण्यासाठी थांबलेल्या दोघा अट्टल गुन्हेगारांना पकडून वानवडी पोलिसांनी त्यांच्याकडून पावणे दोन किलो गांजा जप्त केलाय. अविनाश भोंडवे आणि संजय काथे अशी या अट्टल गुन्हेगारांची नावे आहेत. वानवडी पोलीस ठाण्यातील तपास पथक वीस सप्टेंबर रोजी पेट्रोलिंग करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक उमाकांत महाडिक आणि पोलीस अंमलदार महेश गाढवे यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की रामटेकडी इंडस्ट्रीयल एरियातील श्रीनाथ फूड कंपनीसमोर दोन जण गांजा विक्री करण्यासाठी कोणाची तरी वाट पाहत थांबलेले आहेत. ही खात्रीशीर बातमी मिळाल्यावर तपास पथकानं तेथे जाऊन खात्री केली तेव्हा दोघे जण लाल सॅक घेऊन थांबलेले आढळून आले. पोलिसांना पाहून ते पळून जाऊ लागले तेव्हा पोलिसांनी त्यांना अडवून पकडले. त्यांच्याकडील सॅकमध्ये चौतीस हजार दोनशे चाळीस रुपयांचा एक किलो सातशे चौतीस ग्रॅम गांजा मिळाला. वानवडी पोलीस ठाण्यात N D P S act खाली त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.